हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर अ, आजची सकाळ एकदम शांत शांत झाली. आज माझा योगा क्लास नव्हता, पण तसंच पा पाच दहा मिनटं मी जे आठवते तो योगा केला. आणि त्यानंतर अ, आज माझ्या थाईच खूप दुखून राहिल्या, स्ट्रेचिंग करून करून इतक्या दुखत आहे की भयंकर विचारू नका. मग आज पूर्ण घर इकडं मस्तपैकी अजून आवरून घेतलं. सगळं छिनभिन झालं होतं, पाणी आलं होतं, तर आज सगळे कपडे जे ओले झाले होते ते वाळू म्हणजे वाळवलेले बांधून टाकले आम्ही. आणि सगळं आता व्यवस्थित झालं. भांडे बिंडे घासून भांडेवाली येऊन गेली, मस्त पोछा बिछा मारून माझा स्वयंपाक पण झाला. आणि आता मी बसली आहे जेवण करायसाठी. तर मी काय केलं आहे स्वयंपाकामध्ये, चला तुम्हाला दाखवते. अरे हे आहे तुमच्या दाट.
हे आहे भाकर, हा भात, हे आहे पनीर, कांदासोबत मीठ आहे बाजूला उभा, आणि हे आहे सुकी मोठ, आणि हे माझा आवडतं सलाड.
हा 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 उभा सलाद. आणि हे आणि माझ्या ताटामध्ये सध्या भाजी आहे, पोळी आहे. तुम्ही लिंबू नाही आणलं सही? लोणच्याची बरणी घे ना बाई, आणली लोणचंही आणलं. हम्म. आणि माझं दही मस्तपैकी छकास. आता मी जेवण करतो आणि तुम्ही पण जेवण करा. आणि सई माझं बाळ आंघोळ केली ना तू? हम्म. चला, माझ्या सईचं तुम्ही अकाउंट पाहता की नाही, क्यूट सई? तर पहा, जर तुम्हाला आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, नक्की इंस्टाग्रामवर फॉलो करा, नक्की फेसबुकवर फॉलो करा. चला आता आम्ही जेवण करतो.
तर माझी तयारी झालेली आहे. तर आता मी जातो बाहेर. माझ्यासोबत आहे रश्मी. तर तिला काही थोडं बरं नाही वाटत आहे. तर आता आम्ही कुठे जातो तुम्हाला थोड्या वेळात आम्ही दाखवणार आहोत. आहे ना सई? आणि सई घरीच आहे. तर चला.
चला आता आता आम्ही निघालो. तर आता मी कुठं निघालो काय निघालो तुम्हाला सांगूनच देतो. तुम्हाला माहिती आहे विशाखा मुंबईची, आम्ही तिच्या घरी थांबलो होतो. तर अम, तिच्या आज हस्बंडचा आहे वाढदिवस. तर आम्ही सकाळी विश करायसाठी फोन केला होता. तर आता त्यांनी अं, तेव्हा ते बिचारे काल आले, सकाळी चार वाजता आले, ते आराम करत होते. म्हटलं ठीक आहे, हॅपी बर्थडे, आराम करा. तर त्यांचा फोन आला की बा त्यांनी जेवायला बोलवलं. तर आम्ही जात आहोत तिथे आता जेवायसाठी. आता इतक्या लवकर जेवण तर करत नाही आम्ही, पण आता मी नाही जेवणार, पण हे जेवणार. तर अं, चला आता आपण तिथे जाऊ. तर आम्ही घेतला हा केक. त्यांचं काय नाही, अतुल, Happy birthday Atul.
अतुल.
तर अं, हा केक घेतला मी. आता काय घेऊन जा म्हणून मग आता केकच घेऊन चाललो. विशाखाच्या वेळेस केक घेऊन गेलो होतो. आता हे फोन पे मारते आता पाय बापा. चला. अं, तर मी आली विशाखाच्या इथे. तर विशाखा अं, तीन ताई आल्या, गाऊनवाल्या ताई. हाय, हाय.
गाऊनवाल्या ताई आल्या, तर त्या भेटासाठी आल्या. तर आम्ही गाऊनवाल्या बाई आहो सगळ्या. आणि आता काय काही गाऊनच घालून आल्या, गाऊनवरच आल्या. खूप चांगलं वाटलं ताई तुम्हाला भेटून आणि कौतुक करत होते, अजून चांगलं वाटलं. तर असे सपोर्ट करत राहा, है ना? काय म्हणताय? आणि यांना यांना क्रेडिट यांना क्रेडिट देता येते, यांच्या सपोर्टमुळे झाली हे खरी गोष्ट आहे, यांच्या सपोर्टमुळे आली.
बाहेर पुढे काही बोल.
तर असे सगळे जण सपोर्ट करत राहा, नाही म्हणजे सगळ्या गाऊनवाल्या बाई प्रसिद्ध होऊन जाईल.
काय विशाखा?
तर चला बर्थडे बॉय, केक केकची सजावट.
दिवाळीपर्यंत आपल्याला कार्यक्रम विकावा लागतो म्हणजे.
हा
नाही काय
तर चला आता आम्ही कापत आहोत केक. इथे दोघं जण आले नाही, त्याला काय माहीत काय झालं तर, तर आम्हीच कापत आहोत आता केक. नव आपले बर्थडे बॉय सारंग सर आणि मी आणि
आम्ही आधी
बर्थडे बॉय मी नाही
विशाखा इथे.
बर्थडे बॉय सारंग,
आहे माझा बर्थडे बॉय हे आहे आणि आम्ही
हे बर्थडे बॉय
बर्थडे भाऊ सारंग भाऊ.
सोबत आहोत.
आणि सारंग भाऊ पण सोबत आहे. आणि त्याचाही पुढच्या महिन्यात बर्थडे आहे, पुढच्या पुढच्या महिन्यात बर्थडे, सॉरी जुलै महिन्यात बर्थडे नाही
काय ना व? वा वा वा.
पुढच्या
आहे, ऑगस्ट.
पुढच्या महिन्यात कोणाचा बर्थडे आहे हो?
पुढच्या मध्ये पुढची
गुरुचा
माझा बर्थडे नाही माहिती रे.
माहीत आहे ना मग?
आहे ना, माहित आहे आहे.
हा.
आता व्हिडिओ चाललाय.
नंतर नंतर झाला.
नाही हो, माझा माणूस गोरा गोरा दिसून आला आता, तसं हँडसम दिसून आला.
हो.
बाबा यायला कमेंट आली, अं, तिने इंग्लिशमध्ये लिहिलं, तर पण मी तुम्हाला ट्रान्सलेट करून सांगतो. यायनं म्हणे वेट लॉस केलं म्हणे, आता हँडसम दिसते म्हणे.
बाप रे बाप, नाही आहेच ना, हँडसम आहेत.
हँडसम तर आहेच ना.
मी केस वाढून नाही, मी याच्यामुळेच नाही वाढवून. आणखी माझं कसं लुक मग आणखी हँडसम दिसतो मी.
हा माय नवरा.
केस तुम्ही वळा शाहरुख खान सारखे
मग ते
<laughs> तुम्ही पहिलेचे फोटो पाहिले का यायचे?
केस वाढून घ्या. पाहिले ना बा टेन्शन.
अरे बापरे, मी एवढी हसली होती याचे फोटो पाहून.
म्हणजे एवढं बेकार दिसतो का मी?
हे हे मिशीने ठेवे पहिले यायले, मी मिशी ठेव ठेवायला लागले. म्हटलं मिशी ठेवा तर घरी यायचा म्हटलं, नाही तर यायचं नाही. तेव्हापासून त्याने मिशी नाही काढली रे बा.
मिशी
चला आता मस्त इथे तिने ताट सजवलाय.
बरं, आपण सेल्फीमधून कोण नाही का तसं बॅकमधून करून चांगला येते का?
बॅगमध्ये छान दिसते. मला जमत नाही ते बॅगचं, पण मी ट्राय you know me try करून राहिली बॅगमध्ये.
ट्राय कोशिश you
Yes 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 yes.
पण फ्रंटचं मला याच्यासाठी इझी जाते, मागं काय चालू आहे ते माहीत पडते, नाही तर मागं काही भलतं चालू होतं <laughs> याच्यामध्ये माहीत नाही पडत. हा थोडासा बॅड पॉईंट आहे. मग कसं एवढा मोठा आपण ब्लॉग काढायला, मग अरे मागं असंच होतं. चांगलं ना, बस हे सुंदरी,
चला काका, चला कापा.
सुंदरी आली.
सुंदरी
आली
अहो थांबा ना, तिखट लावू द्या.
माय बाई to you
गगन गाठी.
टक टक टा
happy birthday dear Atul Jawai, happy birthday.
टक टक टा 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 धिंग टा.
तांदूळ का साखर लावून आली?
बार बार ये दिन आए.
काय आहे तुम्ही टाईट बसत राहायची, ढेबऱ्याच्या याच्यानं बसता नाही येत ते.
दिन दिन.
चला आता हो माय, कसे हो माय, इसरली व माय, हे हे पूर्ण विसरली आहे.
अरे हो सोन्याला
आणि आता हिला आठवू आठवू आता ही ओवाळत आहे नवऱ्याला.
याचे क्लासेस व्हायला पाहिजे.
याचे क्लासेस तुम्ही चालू करा, कोणी ना कोणी जॉईन होऊनच आहे.
वर्षातून एकदा.
हा, वर्षातून एकदा असं ओवाळण्याचा क्लास असायलाच पाहिजे.
Yes.
आणि
हिनं फेकलेले फुलं आणलेले वाटते रे बा.
होय, चुपचाप.
कुठं फेकले? ओ my बाई, ओ my, O my देते मग.
My God.
आणि खूप छान तिने असं कोमेजलेलं फुल दिलं आहे, ज्याचे पानं गळून राहिले, पण लवले महत्व आहे.
पण
प्रेम किती करते ते
हा
नाही, या फुलातून दिसते का एक्सपिरियन्स?
नवऱ्यावर,
बाप रे बाप,
<laughs> लय
हा
आम्ही खूप वर्षाचे आहो <laughs> सोबत, त्यामुळे घ्या चालून.
प्रेम केलं. <laughs> तर खूप मजा येणार आहे, धम्माल होणार आहे. तर आपण पहिले केक कापू. हात दुखून राहिला, पटकन केक कापणार आहोत.
आणि खूप काटो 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 जैसा काटता
हा, वन वन टू थ्री.
माझं फुल साईडला घेऊन. थांबा एक मिनिट, माझा मोबाईल लावतो तिथे. एक सॉरी सॉरी, एकच सेकंड, सॉरी सॉरी.
एक यार, आता ही मोबाईल लावायला झाली, खूप वेळ होऊन राहिला, आता लय वेळ होऊन राहिला.
अरे यार शेट,
आमचे पेशन्स तू हे नको पाहू, अंत नको पाहू.
अंत नको पाहू.
अंतशी पेशंट नको पाहू, नाही तर पेशंट निघून जाईन, अंत राहील.
<laughs> अहो ते कॅन्डल चालली ना घुसत त्याच्यात,
अरे यार,
ते कॅन्डल काढा हो.
फुक फुक मारून द्या.
नाही नाही ते होते होते होते.
फूक मारू ते गुल सांडन भाऊ, गुल सांडन दे यात.
हो माय माय चटका लागला व. अहो बाई बाई, अले देवा,
बस बस बस, थोडीशी वरती राहू द्या. आता काय?
याच्यावर ठेवतो.
अहो भिजून टाकणार ते.
नाही नाही, पा चालूच आहे चालूच आहे चालूच आहे.
हां हां
मारा फूक.
हा
निघतो आपण सगळे.
हम्म.
चालू कर, चालू कर, चालू कर.
Yes yes.
घ्या गाणं म्हणा ना लवकर.
हा हा. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम
ए आए बार बार
तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
जियो हजारों साल की ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy
Happy birthday to you.
happy birthday
birthday to you dear Atul, happy birthday to.
happy birthday.
तर अशा प्रकारे आम्ही छान गाणं म्हटलं आणि व्हिडिओ तर लवकरात लवकर कापा आता, ते लय वेळ झाला.
हा गावनोली बाई भडकलेली आहे.
कच कच कांदा कापताना बोट सुरीत वाचली, हाताला चटका लागला तरी मी कढई.
माझ्या वाढदिवस माझ्या दुसऱ्या चालायला लागला.
त्याला काकाच लावलं त्यांनी चांगलं
काय
इथे एक युनिक झालेला आहे की वाढदिवस यांचा आहे आणि यांनी चाललं, यांना
आता मीच घेऊ. देखो
ते त्यानं का तू का उको माणूस का
चालायला पाहिजे.
कैसे कैसे दिन हो रे.
Happy birthday.
नका गालाला नाही का लावू, फार गोरे दिसन ते.
हा कसं आहे,
लवकर तू फॅन लाव विशाखा, नाही तर मी आहे ना गरमीनं पूर्ण हे होऊन जाईल.
हम्म.
शिजून झालं.
इथं असं होईल का लाट लागून पाण्याची.
हा चला बा, आता केक चारतो आम्ही जवाईले.
मी पहिले भाऊ जातो. भाऊ घ्या, हॅपी बर्थडे,
चला आता घ्या पप्पा, घ्या घ्या हो.
हॅपी बर्थडे.
माझा व्हिडिओ सेव्हच नाही झाला.
ओ बाय, फुल गुलाबाचं फुल.
गुलाबाचं फुलं खायचं.
हॅपी बर्थडे चार्ज नाही करा पाहिजे.
तर आताच आमचे जेवण झाले, पण मी शूट करायची विसरून गेली. आम्ही खाल्ले मस्त रसमांडे. आंबे भल्ले आणले तुम्ही आता, मस्त आणले ते पिवळे पिवळे आंबे.
जवळ आपल्या वावरातल्या.
कुठच्या झाडाचे होय?
आपल्या
वावरातल्या यायचं वावरात तिच्या झाडाचे आंबे आले तरी मस्त रसमांडे खाल्ले आम्ही. आणि आता आम्ही चाललो घरी, कारण गुरु पाहुण्याला वाट. आम्हाला वाटलं हे म्हणे आम्ही आठ वाजता बाहेर जा आम्हाला बाहेर जायचं आहे म्हणून आम्ही लवकर आलो, पण आता खूप वेळ होऊन राहिला. आता गुरुला घ्यायला जातो.
त्यांच्या टायमिंगनुसार आम्हाला वर्क करायला लागलं, नाही तर मग आम्ही मस्त की नाही
आता गुरुला घेऊन आलीस तुम्ही. तर many many
तुम्ही आले
साडेसात नंतर आलो असतो.
happy returns of the day.
आणि अं,
Thank you.
आप ऐसे हंसते रहो, ऐसे खुश रहो.
वाढदिवसाचा दिवस हा खूप छान केला.
आप हमें खुश खुश
आप हमें आप हमें पुस पुस.
तब हम लोग खुश खुश रहेंगे.
चलो,
कल क्या करने वाले हैं हम आपको दस बजे के बाद बताएंगे. तर चला मित्रांनो, आम्ही चाललो आता गुरुला घ्यायला आणि मग जाऊ तिथून आम्ही घरी. तर चला.
आज म्हणा उद्या म्हणा विसरून जाणार.
असं चला, आता आम्ही आलो गुरुला घ्यायसाठी. आता आमचा गुरु बा कसा येते का हॉर्न वाजवल्यावर, हॉर्न वाजवल्यावर बा कसा येते. आले आले तर मला खेळून आला, नाचून आला. हा, ये ये ये, बाहेर गेलो तो ये माझी गाडी गाडी ये ये. हसते तू. बस ना पप्पाजवळ बसतो ना.
पुन्हा.
बाय कर कुंदा माईले, बाय कर. अम, तर आम्ही आलो घरी, फ्रेश झालो, आता आम्ही झोपत आहो. आणि आजचा होता असा व्लॉग. गुरुलाही घेतलं, आलो घरी आणि आता मी तर झोपणार आहे. आता पाहुणे तर झोपून राहिले. पाय तोंडाला पा काय लावते. गोरो व्हायसाठी स्किन व्हाईटनिंग क्रीम लावत असते ते, परंतु गोरी दिसून राहिली आहे ना. तर असं असा होता माझा ब्लॉग. कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आणि सपोर्ट करून राहिले खूप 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 मनापासून धन्यवाद, thank you. आता गुरु पहा, बाय कर गुरु. हम्म, तर आम्ही आता झोपतो, तुम्ही पण झोपा. Good night, bye. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.